काश्मीर संदर्भातली मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर हिंदू महासभा आता आक्रमक झाल्या. आताची मोठी अपडेट आहे, हिंदूंनी धर्म पाहून व्यवसाय करावा, हिंदू महासभेनं आता या संदर्भात आवाहन केलंय. काश्मीरमध्ये धर्म पाहून गोळ्या घातल्या असं आनंद दवे यांनी म्हटलंय. आनंद दवे यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली. हिंदू महासभेचे अध्यक्ष यांनी आता काश्मीर दहशतवादी हल्ल्यानंतर हिंदू महासभा आक्रमक झाली.
काल काश्मीरमध्ये धर्म पाहून गोळ्या घातलेल्या आहेत हे स्पष्ट आणि सिद्ध जात असताना आम्ही सुद्धा हिंदू महासंघ म्हणून हिंदूंना विनंती करतो, तुम्ही सुद्धा आता व्यवसाय करताना धर्म पाहूनच व्यवसाय करणं सुरू करा. तुम्ही माझ्या धर्माचे नाही म्हणून तुम्हाला माझ्या जगण्याचा आणि माझ्या राज्यात येण्याचा अधिकार नाही असं जर कोणी म्हणत असेल तर आम्ही सुद्धा एवढी कणखर आणि कठोर भूमिका घेऊ शकतो हे दाखवण्याची वेळ आता हिंदूंना आलेली आहे. याच्याने खूप मोठा फरक पडेल असं आम्हाला सुद्धा प्रामाणिकपणाने वाटत नाहीये, पण जो काही फरक पडेल तेवढा पडू द्या. हिंदूंनी आता हिंदुत्व पुन्हा एकदा जागा करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
तर हिंदूंनी धर्म पाहून व्यवसाय करावा, हिंदू महासभेनं आता आवाहन केलं आहे. काश्मीरात धर्म पाहून गोळ्या घातल्या असं हिंदू महासभेचे अध्यक्ष आनंद दवे यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे. आगामी काळात हिंदूंनी सुद्धा आता हिंदुत्व जागा करण्याची गरज आहे, हिंदू पाहून व्यवहार करावा अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी स्वतः आपल्यासोबत आनंद दवेजी जोडलेत. आनंदजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपली प्रतिक्रिया आलेली आहे की काश्मीरमध्ये खरं तर धर्म पाहून गोळ्या घातल्या, आता हिंदुत्व जागा होणं आवश्यक आहे असं आपण प्रतिक्रिया दिलं. काय आपलं नेमकं म्हणायचं?
एक लक्षात घ्या, सर्वसामान्य हिंदू त्याचा राग कसा व्यक्त करू शकतो, त्याच्या पण भावना आहे, त्याचा उद्रेक आहे. तुम्ही जर धर्म बघून लोकांना गोळ्या मारत असाल, त्याच्या जीवनाचा अधिकार घालवत असाल, तर आम्हाला धर्म बघून निदान व्यवसाय तर करू द्यावा असं वाटतं ना आम्हाला. हिंदू महासंघानं खूप आधी भूमिका मध्यंतरी सोडली होती बरं का, कारण त्याच्याने खूप मोठा फरक पडत नाही. शेवटी त्यांची दुकानं ते ज्यांच्याकडनं माल घेतात ते हिंदू असतात, पण होऊ द्या, 10 रुपयाचं झालं तर 10 रुपयाचं त्यांचं नुकसान होऊ द्या, पण अक्कल आली पाहिजे. आज मला सांगा, एखादी मशीद तोडली की 4000 लोक रस्त्यावर येतात, अनधिकृत मशीद तोडायला जायला विरोध करणारे 10-10 हजार लोक आज कुठे आहेत? आज भारतातल्या कोणत्या रस्त्यावर मुस्लिम दिसतोय या कालच्या काय सगळ्या काय घटनेचा निषेध करायला? धारावीमध्ये विशालगडावर तुम्ही 10-10 हजार लोक नेता, आज एक माणूस एक बोलायला तयार नाहीये. मग आमचा राग तुम्हाला आम्ही काश्मीर तर सोडा, देशातच नकोय का? त्यामुळे हिंदूंनी आता कठोर निर्णय घेणं आवश्यक आहे. मनावर दगड घेऊन हा निर्णय घ्यावा लागेल. हिंदू एवढा संकुचित नव्हता, पण आता व्हावं लागेल असं दिसतंय. मी आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व हिंदूंना विनंती करतो की खरंच विचार करा.
आनंदजी, हिंदुत्व जागा म्हणजे आपल्या व्याख्येप्रमाणे हिंदूंनी व्यवसाय हा धर्म पाहून करावा असं आपल्याला म्हणायचं आहे का?
त्यामुळे हिंदूंनी आता मला असं अत्यंत स्पष्टपणे म्हणायचं आहे, हिंदूंनी त्यांचा पैसा हा हिंदूंसाठीच वापरला जाईल अशी व्यवस्था करा. आम्ही स्वतः काश्मीरमध्ये गेलो होतो, त्याची ऑडिओ क्लिप सुद्धा मी काल पाठवली 2 वर्ष आधी, की तिथल्या लोकांना पैसा देणं म्हणजे जिहादसाठीच पैसा देणं. हे हत्यारं कुठने येतात, ही मस्ती कुठने येते, ही मात कुठने येतोय? त्यामुळे आपल्या पैशाने आपण दिलेल्या काही पैसा दिलेला आपल्यासाठी जिहाद म्हणून तर वापरला जाणार नाही ना. ही भीती आता आमच्या मनात यायला लागली आहे. आम्ही 1 रुपया वाचवू, पण 1 रुपया तरी तो वाचलेला असेल या देशासाठी आणि हिंदूंसाठी, एवढं नक्की आहे. त्यामुळे माझी पुन्हा एकदा हिंदूंना विनंती आहे की आपला पैसा हा आपल्याच धर्मासाठी आपल्यालाच मानणाऱ्या नागरिकांपर्यंत जावा अशी आता आपण व्यवस्था करावी लागणार आहे.
नाही आनंदजी, हां बर बर आनंदजी, खरं तर आपण म्हणताय मात्र या आपल्या भूमिकेमुळे एक नवा वाद निर्माण होऊ शकतो.
नाही, देशात का वाद नवीन आहे का? 1200 वर्ष झाली, 7व्या शतकापासून, 712 पासून मोहम्मद बिन कासिम आल्यापासून देशात वाद चालूच आहे ना. हा आमचा जन्म तर आता 45-50 वर्ष आधीच आहे. <laughs> वाद करायचे ते वाद करत राहतील, होऊ द्या, पण आता कधीतरी हे व्हायला पाहिजे.
बर
बाकीची लोक ठामपणे सांगत नाही, आम्ही अतिशय ठामपणे नावं घेऊनच बोलतोय. नाही तर मला सांगा, आम्ही आमचा राग कसा व्यक्त करायचा? माझा आता पहिल्या प्रश्नावर येतो. आम्ही बंदुका घेऊन जाऊ शकत नाही, आम्ही समोरच्याला मारू शकत नाही, मग आम्ही फक्त मरत राहायचं का?
नक्कीच आनंदजी, आपला मुद्दा लक्षात आला.
आम्ही दुसरीकडे.
आपण असेच आपल्याशी जोडलेले राहा. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे सुद्धा जोडलेत. अतुलजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर काल ज्या प्रकारचा भ्याड हल्ला झाला, जगभरातून या हल्ल्याचा निषेध करण्यात येतो, मात्र या हल्ल्याच्या नंतर आता हिंदू महासभेचे अध्यक्ष आनंद दवे यांनी एक भूमिका घेतली आहे की आगामी काळात हिंदुत्व जागवून हिंदूंनी धर्म पाहून व्यवसाय करावा अशी त्यांची भूमिका आहे. यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
ज्यांनी धर्म विचारून गोळ्या चालवल्या अशी जी माहिती आहे ते आणि याचं राजकारण करून हिंदू मुस्लिम करून बीजेपीला फायदा होईल असा राजकारण करणारे दोन्ही गिधाड आहेत.
हां हम्म
हा देश सर्वधर्म समभावाचा आहे.
हम्म
सरदार वल्लभभाई पटेलनी याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं होतं, नेहरूजींनी स्पष्टपणे सांगितलं होतं, संविधानकारांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं, अनेक धर्माचे अनेक जातीचे लोक आहेत.
हम्म
मग प्रदीप कुरलकरच्या वेळेस का कोणी बोललं नाही? ध्रुव राठीच्या वेळेस का कोणी बोललं नाही?
हम्म
ही प्रवृत्ती आहे ती कोणत्याही इस्लाममध्ये पण आहे, अशा प्रवृत्ती हिंदूंमध्ये पण आहे. आपण पाहिलं ना, आता हा अटॅक झाला, प्रदीप कुरलकरनी ज्या सगळ्या डिझाईन्स दिलेल्या होत्या, ध्रुव राठींनी सगळ्या डिझाईन्स दिलेल्या होत्या, ते हिंदू मुस्लिम शोधण्याचं नाही आहे.
हम्म बर
हे सरळ सरळ भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे हा, आणि याच्यामध्ये सरळ सरळ जी कृती आतंकवाद्यांनी केलेली आहे ती होऊ नये याच्यासाठी प्रयत्नांची गरज आहे. तुम्ही आता जुने काँग्रेसचं युपीएचं सरकार असतानाचे काढा ना तुमच्या सगळ्या बातम्या मीडियाच्या, आणि आताच्या काढा. आपण हा देश काय द्वेषामध्ये टाकून देणार आहे का? आपण या देशामध्ये भाईचारा, बंधुत्व वाढवायचं आहे की दुश्मनी तयार करायची आहे? हेच तर हिंदू महासभेने आणि मुस्लिम लीगनी केलं 1940 ते 1947. त्याचा परिणाम देशाच्या विभाजनात झाला.
अगदी अगदी.
अतुलजी, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यामुळे आम्ही अशा गोष्टीचा निषेध करतो.
मात्र दवेजी यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठली भूमिका घेऊ शकत नाही, बंदुकी घेऊन लढू शकत नाही, मात्र हिंदूंना जागृत करण्यासाठी.
देश आहे ना, आपला देश आहे, आपला देश आहे, आपली आर्मी आहे, आपला कायदा आहे आणि तो सर्वांना समान पद्धतीने लागू आहे. त्यामुळे द्वेष पसरवण्यापेक्षा बंधुत्व भाव कसा वाढीला लागेल या देशानं आजपर्यंत असे जो बलिदान देऊन उदाहरणं दिलेले आहे.
हां, अगदी अगदी अतुलजी, आपला मुद्दा लक्षात आला. मी आनंदजी यांच्याकडे जाणार आहे.
इंदिराजींचं बलिदान पाहिलं आपण, राजीवजींचं बलिदान पाहिलं.
आनंदजी, अतुलजी यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की द्वेष पसरवण्याचं काम करून राजकारण करू नये, त्यापेक्षा बंधुतुल्य आपण नातं यापुढे तयार करावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपली काय वरती प्रतिक्रिया आहे?
नाही, मी अतुलजींना स्पष्ट सांगतो. अतुलजींनी आता जे एक वाक्य वापरलं की हे हिंदू मुस्लिम नाहीये. अहो, हे हिंदू मुस्लिमच आहे. तुम्ही त्या भागात गेलेल्या हिंदूला कलमा वाचायला सांगताय, नाही जमलं म्हणून गोळ्या मारताय, तुम्ही धर्म विचारताय, तुम्ही नाव विचारताय, हे हिंदू मुस्लिम नाही तर दुसरं काय? काय आपण बोलतोय अतुलजी? आपल्याला निदान ह्या कालच्या इन्सिडेंट पुरतं तरी गांभीर्याने व्हावं लागेल. आणि तुम्ही हिंदू महासभा, सावरकर वगैरे नावं घेऊ नका. 1940 नंतर काय झालं, मग 8व्या 9व्या 10व्या शतकात काय झालं, मग खिलजी कोणाला मारायला गेला होता, अफजल खान कोणासाठी मारायला आला होता, का तेव्हा हिंदू महासभा होती? त्यांना आपण नकोच आहे. हा भाग सगळा आपला हिंदूच नको आहे त्यांना. आणि जाणवतंय ना, काल कोणाला मारलं? फक्त हिंदूंना मारले ना. काश्मीरमधून कोणाला हकललं? फक्त हिंदूंनाच हकललं होतं ना. केरळमध्ये काय चाललंय? अगदी पंतप्रधानांच्या घरापासून 50 किलोमीटरवर मेवात आणि केरळामध्ये काय घडलंय, हे केंद्रीय व्यवस्थेचं सुद्धा अपयश आहे, आम्ही ठामपणे सांगतो.
नाही दवेजी, आपला मुद्दा लक्षात आला.
2000 लोक पेलगाममध्ये असताना
मात्र यामध्ये महत्त्वाचा हा एक प्रमुख मुद्दा आहे की अतुलजी यांचं म्हणणं असं आहे की हा मुद्दा तर जागतिक आहे आणि याचा आता हिंदू मुस्लिम द्वेष पसरवून भारतात राजकारण करू नये असं त्यांचं म्हणणं आहे.
मला बोलायचं आहे.
नाही, आम्ही आमच्या देशापुरतं सांगू शकतो. जागतिक काय होईल काही नाही हे आम्हाला काही कल्पना नाही. काल आमच्या देशात घटना घडली आहे, काल आमच्या देशातल्या लोकांना मारलंय, काल आमच्या लोकांना मारलंय, त्यामुळे आम्ही आमच्या पुरतं ते व्यक्त होणार ना.
अतुलजी, आपल्या यावरती काय प्रतिक्रिया आहे?
जगात काय होईल आम्हाला काही
अतुलजी, यावर आपलं काय म्हणणं आहे?
माझं स्पष्ट म्हणणं आहे की प्रत्येक धर्माच्या नावाने आतंकवाद जो आहे तो अतिशय चुकीचा आहे. प्रत्येक ठिकाणी मी काही नावं आपल्यातली घेतली आहे. नालायक लोक नालायकच असतात आणि ते सर्वांना बदनाम करत असतात. सर्वच मुस्लिम खराब आहेत, सर्वच हिंदू खराब आहेत असा त्याचा अर्थ काढणार आहे का तुम्ही? प्रदीप कुरलकर आणि ध्रुव राठीचा सगळा आरोप का आपल्यावर घेणार आहे का आपण? त्यांच्यातले जे काही आहे ते पाकिस्तानमधून जे येतात आहे त्याचा आपल्यावर घेतात आहे का?
नाही, प्रदीप कुरुलकरांना फाशी द्यावी ना, प्रदीप कुरुलकरांना फाशी द्यावी.
ते सगळ्यांशी दुश्मनी.
आम्ही कधी मध्ये आलोय?
मला एवढं कळतं की द्वेषाच्या आधारावर कोणताही देश उभा राहू शकत नाही. द्वेषातून द्वेषच मिळतो. त्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे की सरकार सक्षम आहे, विरोधी पक्ष सरकारसोबत आहे आणि पूर्ण ताकदीने या सगळ्या ताकदींशी आपण लढलो पाहिजे.
अगदी नक्कीच अतुलजी, आनंदजी, आपला मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.